रामकृष्ण हरिमाऊली. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला विठ्ठलाचे सुंदर भजन ऐकवणार आहे. हे देवा विठ्ठला, हे देवा विठ्ठला, आवड तुला तुळशीची, आवड तुला तुळशीची, तुळशीच्या पानाची. हे देवा विठ्ठला, हे देवा विठ्ठला. तुळशीचे एक एक पान आहे तिन्ही लोकात मान. हो, तुळशीचे एक एक पान आहे तिन्ही लोकात मान. म्हणून ही पूजा होते, म्हणून ही पूजा होते तुळशीच्या खोडाची. हे देवा विठ्ठला, हे देवा विठ्ठला, आवड तुला तुळशीची, आवड तुला तुळशीची, तुळशीच्या पानाची. हे देवा विठ्ठला, हे देवा विठ्ठला. तुळशीचे करीन पूजन, विठ्ठलाचे होईल दर्शन. ओ तुळशीचे करीन पूजन, विठ्ठलाचे होईल दर्शन. सकळ फळा आली, सकळ फळा आली, यात्रा ही पंढरीची. हे देवा विठ्ठला, हे देवा विठ्ठला, आवड तुला तुळशीची, आवड तुला तुळशीची, तुळशीच्या पानाची. हे देवा विठ्ठला, हे देवा विठ्ठला. तुळशीच्या माळा घालून कंठी, उभा विटेवरी जग जेठी. हो, तुळशीच्या माळा घालून कंठी, उभा विटेवरी जग जेठी. कथा या हरीची, कथा या हरीची, निर्मळ प्रेमाची. हे देवा विठ्ठला, हे देवा विठ्ठला, आवड तुला तुळशीची, आवड तुला तुळशीची, तुळशीच्या पानाची. हे देवा विठ्ठला, हे देवा विठ्ठला.